ढवळस येथील जिल्हा परिषद शाळेच्या कोट्यवधी रुपये निकृष्ट दर्जाचे काम चालू, लहान लेकरांचा जीवाशी खेळ करण्याचा प्रयत्न सुरू, जिल्हा शाखा अभियंता व जिल्हा शिक्षण विभाग प्रशासन अधिकारी यांचे दुर्लक्ष. मंगळवेढा प्रतिनिधी. गेल्या काही दिवसापासून सुरू असलेल्या विकास कामांमध्ये मंगळवेढा तालुक्यातील ढवळस गावातील गेल्या काही दिवसापासून सुरू असलेल्या विकास कामांमध्ये टक्केवारी निकृष्ट कामातून होणारा भ्रष्टाचार हा चर्चेचा विषय ठरला आहे. यात आघाडीवर असलेलं एक गाव म्हणजे ढवळस असताना जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे सुरू असलेल्या निकृष्ट दर्जाच्या आणि अतिक्रमण केलेल्या जागेच्या कामाबद्दल सखोल चौकशी करून दोषींवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. सविस्तर माहिती अशी की ढवळस येथील सामाजिक कार्यकर्ते आनंद ज्ञानेश्वर मोरे यांनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथील सुरू असलेल्या निकृष्ट दर्जाच्या कामाचे सखोल चौकशी व्हावी यासाठी संबंधित अधिकारी यांना अर्जाद्वारे कळवले असता दिनांक 3 सप्टेंबर 2024 रोजी शाखा अभियंता यांनी कामाच्या स्थळी भेट दिली आणि खालील सर्व गोष्टी निदर्शनास आल्या आहेत. सीमा भिंतीला 14 दिवस पाणी मारलेले ठेकेदाराकडे काहीही पुरावा आढळून आला नाही. कामाच्या इस्टिमेट आणि सीमा भिंतीचे प्लास्टरचे काम जाडीचे असताना ठेकेदाराने कमी जाडीचे प्लास्टर निदर्शनास आले आहे. सीमा भिंतीच्या बांधकामांचे 14 दिवस कालावधी संपलेला नसताना ठेकेदाराने रंगकाम केले आहे. फरशी बसवणे कामाच्या एस्टिमेटमध्ये फरशीच्या खाली सिमेंट बेड असताना ठेकेदाराने तो न करता त्यावर फरशी बसवलेली आहे. कामाचे एस्टिमेटमध्ये फरशीच्या मधल्या गॅप सिमेंट स्लरीमध्ये भरावयाचा असे नमूद केले असताना ठेकेदाराने तो भरलेला नाही. शाखा अभियंता, मुख्याध्यापक आणि ठेकेदार यांच्या समवेत बसवलेल्या फरशीवर पाणी टाकले असता फरशांना व्यवस्थित ढाळ दिलेला नसल्यामुळे पाणी एका ठिकाणी साचून राहिले. शाळेच्या खोलीसमोरील सदर फरशी बसून एक महिना झालेला नाही, त्या बसवलेल्या फरशांचे जॉईंट निघून गेलेले आहेत. जिल्हा परिषद शाळेच्या लगत मेन डांबरी रस्ता आहे. शाळेच्या मालमत्ता क्रमांक 263 अनुक्रमांक 356 सीमा भिंतीचे काम सुरू आहे. त्या प्लॉटमध्ये अतिक्रमण झालेले आहे. सदर प्लॉटचे मोजमाप न करता ठेकेदाराने फुटिंगचे खड्डे खोदलेले आहेत व ते काम तसेच प्रगतीपथावर चालू आहे. सीमा भिंती केलेल्या खड्ड्यामध्ये काळी माती आहे, तर त्या मातीचे तिसरी पार्टी SBC परीक्षण झाले पाहिजे व योग्य तो निकाल आल्यानंतर काम सुरू झाले पाहिजे. फुटिंगसाठी खणलेल्या खड्ड्यांमध्ये सोलिंगसाठी खूप मोठमोठी दगडे टाकलेले आहेत. तसेच शाळेतील खोलीतील फरशी काढण्यासाठी ठेकेदारांनी शाळेतील विद्यार्थ्यांचा वापर केला आहे, तरी ठेकेदारावर बालमजूरकडून काम करून घेतले अंतर्गत गुन्हा दाखल करून ठेकेदारावर योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थांच्या वतीने होत आहे. वरील सर्व गोष्टी शाखा अभियंता, शाळेचे मुख्याध्यापक, उपस्थित ग्रामस्थ यांच्या निदर्शनास आणून दिलेल्या आहेत. वरील सर्व गोष्टींचा विचार करून सुरू असलेल्या सीमा भिंतीचे डांबरीकरण रोड लगत सुरू असलेले काम त्वरित बंद करावे.
व ज्या सीमा भिंतीचे काम पूर्ण झालेले आहे त्याचे बिल थांबवण्यात यावे. इस्टिमेटप्रमाणे काम झाल्यानंतर पूर्ण बिल अदा करावे. ठेकेदारावर व शाखा अभियंता यांच्यावर बेकायदेशीर व निकृष्ट दर्जाचे काम व अतिक्रमण झालेल्या जागेवर भ्रष्टाचार तर उघड दिसत असताना काम सुरू केल्याबद्दल योग्य ती कारवाई करण्यात यावी, अशी मागणी ढवळस ग्रामस्थांच्या वतीने ग्रामपंचायत सदस्या भारती आनंदा मोरे यांनी निवेदनाद्वारे केले आहे.